AMBERNATH तालुक्यातील वांगणी ग्रामपंचायतमधून एक मोठी घडामोड समोर आली आहे. वांगणी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाची तडकाफड बदली झाल्याने वांगणीत विविध तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. मागील आठवड्यात वांगणी ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. मात्र या चौकशी दरम्यान ग्रामसेवकाची तडकाफडकी बदली झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. बदलापूरजवळील वांगणी ग्रामपंचायतीच्या सरपंच वनिता आढाव यांच्यावर नव्याने खरेदी केलेल्या घराची घरपट्टी लावण्यासाठी 20,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. त्यावर ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याने सरपंच वनिता आढाव यांच्यावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणाची चौकशी सुरू असताना ग्रामसेवक गणेश खारीक यांची बदली करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. तत्कालीन ग्रामसेवक गणेश खारीक यांच्या बदलीनंतर दिलीप इंगळे यांनी ग्रामसेवक पदाचा कारभार स्वीकारला आहे. मात्र ग्रामसेवकाची तडकाफड बदली नक्की कोणत्या कारणामुळे झाली हे अद्याप अस्पष्ट आहे. या सर्व प्रकारामुळे सरपंचांच्या चौकशी दरम्यान ही घडामोड झाल्याने वांगणीसह AMBERNATH तालुक्यात हा चर्चेचा विषय झाला आहे.